सर, खरं तर सभागृहामध्ये
तर सुरज चव्हाण यांचा राजीनामा जे आहे ते आता पक्षाने द्यायला सांगितलेलं आहे, मात्र राजीनाम्याची मूळ मागणी कोकाट्यांची होती. ते राजीनाम्यासंदर्भात काही बोलणं झालंय का? ज्या पद्धतीचं कृत्य आता विधानमंडळामध्ये, विधान भवनामध्ये सुरू आहे, त्या संदर्भात काय म्हणणं आहे नेमकं पक्षाचं?
सुरज चव्हाण यांना राजीनामा देण्याचं सूचित करण्यात आलं. सुरज चव्हाण यांनी राजीनामा दिला, त्या संदर्भातली कारवाई पूर्ण झाली. माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीमध्ये जे काही त्यांचं विधान परिषदेमधला व्हिडिओ जो काही प्रसिद्ध झाला आहे, या संदर्भामध्ये पक्षाचे विधिमंडळ नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
सर, खरं तर विधानमंडळामध्ये अशा पद्धतीने शूटिंग होत असेल, खरं तर अनेकदा मोबाईल बाहेर ठेवायला लावलेले असतात किंवा ते बंद करायला लावलेले असतात, मात्र असं असताना शूटिंग त्या सभागृहामध्ये होतं हे कुठं तर धोक्याची देखील घटना नाही का? ठीक आहे, आज त्यांचं म्हणजे कृषी मंत्र्यांचं जे शूटिंग आलं असेल.
विधानमंडळाच्या आवारामध्ये विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांचाच पूर्णपणाने कंट्रोल त्या ठिकाणी असतो. आणि आजचे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब असतील, विधान परिषदचे सभापती राम शिंदे साहेब असतील, हे दोन्ही दीर्घकाळचे विधिमंडळातले काम करणारे सहकारी राहिलेले आहेत. त्यामुळे या साऱ्या गोष्टीच्या नोंद गांभीर्याने त्यांच्याकडे स्तरावरती घेतली गेली असेलच. मला असं वाटतं की त्यांच्याकडनं पुढच्या कालावधीमध्ये योग्य ती उपाययोजना होईल.
साहेब, कृषी मंत्र्यांनी स्पष्टीकरण असं दिलं होतं की स्किप करत होतो मी, त्याचा चुकीचा अर्थ काढला गेलाय. पण जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा दोन व्हिडिओ आता ट्विट केले. त्यांचं म्हणणं आहे ते जुगारच खेळत होते विधिमंडळामध्ये.
आव्हाड काय बोलतात त्याच्याकडे मी पक्ष फार लक्ष देण्याची आवश्यकता नाही, कारण विरोधकांना काहीतरी बोलावंच लागतं. पण त्याने काय जे व्हिडिओ प्रसिद्ध केले असतील किंवा काय, माणिकरावच्या जवळ जरूर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादा बोलतील आणि या संदर्भातलं मी मगाशीच म्हटलं, योग्य तो निर्णय पक्ष पक्षाच्या पातळीवरती करेल. धन्यवाद.
साहेब.